नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहतात न्यूज लोकमन. जवळगाव परिसरात त्याचबरोबर ममदापूर परिसरात बिबट्याचा वावर दिसून आला असून या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना सतर्कता बाळगण्याचे आवाहन करणे उपयोग नसून तात्काळ बिबट्याला जेरबंद करावे असा नागरिकातून सूर उमटत आहे. पुस जवळगाव परिसरात विवेक आटोळे यांच्या शेतात तर ममदापूर येथील ओम देशमुख यांच्या शेतात बिबट्या दि- दिसला असून त्याने एका शेळीचा फडशा पाडला असल्याची चर्चा परिसरात ऐकायला मिळत आहे. या चर्चेमुळे परिसरातील ग्रामस्थांत, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान बिबट्याचा वावर निदर्शनास येताच या भागातील ग्रामस्थांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याची दूरध्वनीवरून कल कल्पना दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून आंबेजोगाईच्या वनपाल विजया शिंगोटे यांनी त्यांच्या पथकासह पुस जवळगाव परिसराची पाहणी केली. तसेच ग्रामस्थांशी संवाद साधत बिबट्या दिसताच वन विभागाला कल्पना द्यावी असं आवाहनही त्यांनी केले. त्याचसोबत ग्रामस्थांनी शेतात जाताना सतर्कता बाळगावी असे आवाहन त्यांनी केले आहे.